माजी आमदार यांचा विधानसभेत 35 हजार मतांनी पराभव झाल्यानं ते सध्या बावचळले. शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांचा आपल्या कार्यालयावर कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता टीका. शिवसेनेनं महापौर पदाचं नाव जाहीर केलं तसं त्यांनी आपल्या काँग्रेस पक्षात महापौर पदाचं नाव जाहीर करावं, विष्णू पाचफुले यांचा गोरंट्याल यांना सल्ला. त्यांना त्यांच्या घरात महापौर करायचा आहे म्हणून ते कार्यकर्त्याचं नाव जाहीर करत नाहीत. आमच्या नेत्यांवर टीका करते आणि मोठे होते, त्यांच्याकडे कामधंदेच काय? येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचाच झेंडा फडकणार असून महापौर शिवसेनेचाच राहणार, शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांचा दावा. माजी आमदार यांचा विधानसभेत 35 हजार मतांनी पराभव झाल्यानं ते सध्या बावचळले असल्याचा आरोप शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनी आज दिनांक 7 रोजी मंगळवारी दुपारी 3 वाजता मस्तगड परिसरातील आपल्या कार्यालयावर माध्यमांशी बोलताना केलाय. कैलास गोरंट्याल यांचं नाव न घेता टीका केली आहे. शिवसेनेत महापौर पदाचं नाव जाहीर केलं तसं त्यांनी आपल्या काँग्रेस पक्षात महापौर पदाचं नाव जाहीर करावं असा सल्ला विष्णू पाचफुले यांनी गोरंट्याल यांना दिलाय. त्यांना त्यांच्या घरात महापौर करायचा आहे म्हणून ते कार्यकर्त्यांचं नाव जाहीर करत नाहीयेत असंही पाचफुले यांनी म्हटलंय. आमच्या नेत्यांवर टीका करता आणि मोठं होता, त्याच्याकडे कामधंदाच काय असा सवाल पाचफुले यांनी उपस्थित केलाय. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचाच झेंडा फडकणार असून महापौर शिवसेनेचाच राहणार असल्याचा दावा देखील शिवसेनेचे शहरप्रमुख विष्णू पाचफुले यांनी केलाय.
मला सांगा की आता शिवसेनेकडून आमदार अर्जुन खोतकर यांनी महापौर पदासाठी तुमचं नाव देखील जाहीर केले, तर दुसरीकडे त्याच महायुतीमध्ये आहे रावसाहेब दानवे यांनी देखील आमचा भाजपचा महापौर होणार असल्याचं म्हटलं, तुम्ही काय सांगा?
मी सर्वप्रथम आमचे नेते अर्जुनरावजी खोतकर साहेब यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याचं नाव महापौर पदासाठी डिक्लेअर केलं. आणि राहिला तुम्ही आता दानवे साहेबाचं बोलले, दानवे साहेबांनी त्यांच्या पक्षाचं म्हणले, पण आता महायुतीमध्ये जे निर्णय होईल ते निर्णय, पण मला माझा माझा नेता अर्जुनरावजी खोतकर साहेब त्यांनी जे निर्णय घेतले ते निर्णय आम्हाला सर्वांना मान्य आहे.
एकीकडे आमदार खोतकरांनी तुमचं नाव जाहीर केलंय, तर दुसरीकडे कैलास गोरंट्याल त्याच्यावरती टीका करतात की अजून आरक्षण जाहीर झालेलं नाही, जे लोक नाव घोषित करतात ते देखील बालिश आहेत आणि ते स्वतःला महापौर म्हणून संबोधितात ते देखील बालिश आहेत.
साहेब, सर्वप्रथम मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की जे आता आमदार साहेब काल बोलले ना, ते माजी आमदार, ते सध्या काय झालं साहेब, ते थोडे बावचळलेले, कारण की त्यांचा आत्ताच पराभव एक आता 35 हजार मतांनी पराभव झालेला आहे. आणि आमच्या नेत्यांनी जसं नाव डिक्लेअर केलं माझं की आमच्या शिवसेनेचा महापौर विष्णू पाचफुले होणार आहे, तर त्यांनी त्यांच्या पक्षाचं काँग्रेसचं नाव डिक्लेअर करा ना नाव. त्यांना त्यांच्या घरातच महापौर करायचा आहे, त्यांना त्यांचा मुलगा करायचा आहे, त्यांची मिसेस करायची, त्याच्यामुळे ते कार्यकर्त्याचं नाव डिक्लेअर करत नाही. त्याच्यामुळे ते काय झालं, उठले सुटले की ते आमच्या नेत्यावर टीका करते आणि मोठे होते. दुसरं काय त्यांच्याकडे, त्यांचे काम धंदे काय त्यांना?
आमच्या नेत्यांनी जे नाव डिक्लेअर केलं त्यांचं पोट दुखायला लागलं त्यांचं.
भाऊ, मला सांगा, एकीकडे काल बोलताना ते असे देखील बोलले की मी कुठं म्हणून लोकांच्या जमीन हडप केला, साखर कारखाने हडप केलेले आहेत, अशी देखील टीका केलेली आहे तुमच्या नेत्यावर.
साहेब, मी ते काही एवढा मोठा नेता नाही, कार्यकर्ता आहे, मी त्यांच्यावर टीका नाही करायला पाहिजे. पण पहा साहेब, ह्या जमान्यात कोणी धुतलेला तांदळाचं नाही. सगळ्याकडे एक बोट तुम्ही कोणाकडे दाखवलं, चार बोट तुमच्याकडे असतील. आमच्या नेत्याचं काय सिद्ध करून दाखवा ना तुम्ही काय केलं म्हणून. असं बोलून थोडी जमतं साहेब. आणि खोतकर साहेब जर असे लोकांना जमिनी हडपल्या असत्या, लोकांना ब्लॅकमेल केलं असतं, तर जनता जनार्दन त्यांना 35,000 मतांनी निवडून दिलं नसतं साहेब त्यांना. ही त्यांची कामाची पावती आहे म्हणून 35,000 लोकांना मतांनी निवडून आले ते.
काय वाटतं तुम्हाला, येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये कोणाचा झेंडा फडकेल?
आमचा महायुतीचा झेंडा फडकणार आहे आणि शिवसेनेचाच महापौर होणार आहे.